नमस्कार, yogitas recipes marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर इथे आपण आज चमचमीत आणि झणझणीत अशी फ्लॉवर बटाटा वाटाण्याची mix bhaji बनवणार आहोत. अगदी साधी आणि soppi recipe आहे. तर इथे मी कढई घेतली आहे. कढईमध्ये 1 चमचा तेल घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाले की त्यामध्ये मोठ्या साईजचा उभा चिरून कांदा घेतलेला आहे, पातळ चिरून घ्यायचा आहे. तो तेलामध्ये टाकून मऊसूद होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्यामध्येच एक मोठ्या साईजचा टोमॅटो बारीक कापून घेतला आहे, तोही आपल्याला मऊसूद होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. साईडला काढून थंड होतोय तोवरती आपल्याला फ्लॉवर आणि बटाटे तेलामध्ये वाफवून घ्यायचे आहे. ते 1 चमचा तेल घेतले, त्यामध्ये मी फ्लॉवर आणि बटाट्याचे मीडियम साईजचे फोडी करून घेतले. तेलामध्ये एखाद मिनिटभर परतवले. त्यामध्ये मी 1 वाटी ताजा मटार घेतला आहे, तो आपण टाकून घेऊया. ते पण तेलामध्ये आपण मिक्स करून एक 5 मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तोवर आपण वाटण बनवून घेऊया. मी इथे मूठभर कोथिंबीर, 1 चमचा मिरची, 1 मिरची आणि 1 चमचा जिरं घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. एका साईडला आपलं फ्लॉवर वाटाणा बटाटा शिजवून झालेला आहे, तो आपण साईडला घेऊया. त्याच कढईत मी 2 चमचे तेल घेतलं आहे. बनवलेलं वाटण आपल्याला या तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. छानपैकी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण शिजवून घ्यायचं आहे. तेल सुटलं म्हणजे आपलं वाटण व्यवस्थित शिजलेलं आहे. त्यामध्ये आपण मसाले घालू. इथे मी पाव चमचा हळद, अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमच्यापेक्षा कमी कांदा लसूण मसाला आणि छोटा तिखट मसाला घेतलेला आहे. पाव चमचा आलं लसणाची पेस्ट घ्यायची आहे आणि आपल्याला ह्या वाटणामध्ये व्यवस्थित शिजवून मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकू. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण शिजवून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण वाफवलेले vatana, फ्लॉवर, batata टाकून त्याला मिक्स करून घेऊया. गरजेपुरता पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला 10 मिनटं मंद गॅसवरती हे सर्व शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनटं झालेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम रसरशीत आणि झणझणीत अशी bhaji तयार झालेली आहे. पुरी भाकरीबरोबर अतिशय छान लागते. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.